नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणते ग्रह आपले शत्रू आहेत, म्हणजेच की ज्या ग्रहाचे कोणते शत्रू आहेत आणि त्यानुसार आपल्याला कशा प्रकारे फळ मिळते, हे सर्व काही आपल्याला आपल्या कुंडलीवरून, आपल्या स्वतःच्या कुंडलीवरून जाणून घेता येत असते. तर एखादा ग्रह आहे आणि तो ग्रह आपण त्या ग्रहासंबंधित प्रिडिक्शन करत आहोत, म्हणजेच की सूर्य आहे, तो सूर्य आपल्याला गव्हर्नमेंट संबंधित नोकरी केव्हा लागेल किंवा गव्हर्नमेंट संबंधित सर्व काही कार्य दर्शवत असतो. तर त्यानुसारच जो सूर्य आहे तो सूर्य कोणत्या स्थानामध्ये आहे आणि त्या स्थानामध्ये कोणती राशी आहे, ती शत्रू राशी आहे, शत्रुग्रहाची राशी आहे किंवा मित्रग्रहाची राशी आहे, किंवा तो जो ग्रह आहे त्यावरती सूर्यग्रहावरती शत्रुग्रहांची दृष्टी पडत आहे का, का किंवा मित्रग्रहांची दृष्टी पडत आहे का, हे सर्व काही आपण जाणून घेतल्यानंतर त्याचे फळ आपल्याला सांगता येते. म्हणजेच की तो फळ आपल्याला किती प्रमाणात शुभ देईल आणि किती प्रमाणात अशुभ देईल, हे सर्व काही आपल्याला आपल्या स्वतःच्या कुंडलीवरून नक्कीच पाहता येते. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पाहावा, त्यामुळे आपल्याला समजेल की आपल्या ज्या कुंडली आहे त्या कुंडलीमध्ये कोणता ग्रह हा शुभ आहे आणि कोणता ग्रह अशुभ आहे आणि तो किती प्रमाणात आपल्याला फळ देत आहे, हे सर्व काही आपल्याला या व्हिडिओच्या सहाय्याने पाहता येईल. तर मी सांगत आहे की जो मित्रग्रह आहे म्हणजेच की सूर्यग्रहाचे कोणते मित्र आहेत, कोणते शत्रू आहेत, समग्रह कोणते आहेत, त्यासोबतच आपण सुद्धा पाहणार आहोत की प्रबळ मित्र कोणते आहेत आणि प्रबळ शत्रू कोणते आहेत, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पाहावा. नमस्कार, मी विवेक आपले सर्वांचे या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात शत्रुग्रह, मित्रग्रह, समग्रह. तर यामध्ये सूर्य हा जो ग्रह आहे त्या सूर्यग्रहाचे मित्र असे प्रमाणे आहेत की चंद्र, मंगळ, त्यानंतर जो आहे तो बृहस्पती, हे तीन ग्रह जे आहेत ते अत्यंत मित्र भाव या सूर्यग्रहासोबत दर्शवत असतात. त्यानंतर जो शनी आहे, शनी अत्यंत शत्रू आहे. त्यानंतर राहू आहे आणि केतू आहे, हे जे आहेत ते शत्रुत्वाचा भाव या ग्रहासोबत दर्शवत असतात. त्यानंतर सम जो आहे तो बुध ग्रह, सूर्य हा बुधासोबत समतेचा भाव दर्शवतो किंवा समतेचा भाव त्या दोघांमध्ये असतो. त्यानंतर जो आहे तो चंद्रमा, चंद्र जो आहे तो बृहस्पती यांचे अत्यंत मित्र ग्रह आहेत. बृहस्पती आहे, सूर्य आहे आणि बुध आहे, हे यासोबत मित्रत्वाचा भाव दर्शवतात. त्यानंतर सम असा कोणताही ग्रह नाहीये, परंतु मंगळ, त्यानंतर शनी हे जे दे दोन ग्रह आहेत त्यामध्ये ते समत्वेचा समत्वाचा भाव जो आहे तो आपल्याला दिसून येतो. त्यानंतर मंगळ जो ग्रह आहे तो मंगळ ग्रह सूर्य, चंद्र, त्यानंतर जो आहे तो बृहस्पती यांच्यासोबत जो आहे तो मित्रत्वाचा भाव आपल्यासोबत ठरवत असतो. त्यानंतर बुध जो आहे मंगळासोबत शत्रुत्वाचा भाव दर्शवतो. त्यानंतर शुक्र आणि शनी जे आहे ते दोन ग्रह शत्रुत्व या मंगळ ग्रहासोबत आपल्याला सम जे आहे ते समत्वेचा भाव आपल्याला दर्शवून येतो. त्यानंतर बुध आहे, बुध हा सूर्यासोबत जो आहे तो मित्रत्वाचा भाव दर्शवतो.
सूर्य हा बुधासोबत समतेचा भाव दर्शवतो आणि बुध हा सूर्यासोबत जो आहे तो स मित्रत्वाचा भाव दर्शवत असतो. त्यानंतर चंद्रमा हा बुधाचा अत्यंत शत्रू आहे. मंगळ, बृहस्पती आणि शनी हे ते त्यांच्यासोबत समतेचा भाव आपल्याला दर्शवत असतात. त्यानंतर बृहस्पती आहे. बृहस्पती सूर्य, चंद्र आणि सूर्य चंद्र यांच्यासोबत जे आहे ते अत्यंत मित्रत्वाचा भाव आपल्याला दर्शवून येतात. त्यानंतर शत्रुग्रह यामध्ये शुक्र आहे, त्यानंतर बुध आहे, हे यांच्यासोबत शत्रुत्वाचा भाव बृहस्पती देव दर्शवत असतात. त्यानंतर शनी हा जो आहे तो समतेचा भाव या ठिकाणी बृहस्पती ग्रहासोबत आपल्याला दर्शवतो. त्यानंतर जो आहे तो शुक्र ग्रह आहे, म्हणजेच की दैत्यांचे गुरु शुक्रदेव हे जे आहेत ते बुध आणि शनी यांच्यासोबत जे आहे ते मित्रत्वाचा भाव दर्शवतात आणि जो आहे तो सूर्य, चंद्र आणि बृहस्पती हे यांच्यासोबत शत्रुत्वाचा भाव दर्शवत असतात आणि मंगळासोबत जो आहे तो समतेचा भाव या ठिकाणी दर्शवलेला आहे. शनी जो ग्रह आहे तो शनी ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्य, शुक्र आणि बुध हे दोन जो दोन जे ग्रह आहेत त्यांचे अत्यंत मित्र आपण मानत असतो, म्हणजेच की शनिदेवाचे. त्यानंतर शत्रू हा अत्यंत शत्रू आता सूर्य आहे, चंद्र आहे, मंगळ आहे, हे यांच्यासोबत जे आहे ते शत्रुत्वाचा भाव दर्शवतात आणि समभाव जो आहे तो बृहस्पती ग्रहासोबत आपल्याला दर्शवताना दिसतात. राहू आणि केतू हे दोन जे ग्रह आहेत ते दोन ग्रह सूर्यासोबत, त्यानंतर सूर्यासोबत अत्यंत शत्रुत्वे शत्रुत्वाचा भाव आहे. सूर्य, चंद्र, त्यानंतर बृहस्पती यांच्यासोबत जे आहे ते काय तर शत्रुत्वाचा भाव आपल्याला दिसून येतो आणि मित्रत्वाचा जो भाव आहे तो शनीसोबत या ठिकाणी आपल्याला दर्शवलेला दिसून येतो. तर या प्रकारे आपल्याला जाणून घेता येते की कोणता जो ग्रह आहे किंवा आपण ज्या ग्रहासंबंधित फळ सांगत आहोत तर त्यानुसार आपल्याला समजेल की कोणता जो दो ग्रह आहे किंवा एखादी राशी आहे किंवा एखादा ग्रह आहे तो किती प्रमाणात आपल्याला शुभ फळ देत आहे आणि अशुभ फळ देत आहे किंवा त्या स्थानानुसार आपल्याला शत्रुग्रह शत्रुग्रहाची दृष्टी पडत आहे का किंवा मित्रग्रहाची त्या स्थानावरती ग्रहावरती दृष्टी पडत आहे का आणि त्याची जी दृष्टी पडत आहे ती किती प्रमाणात आहे किंवा जास्त प्रमाणात शुभ ग्रहांची दृष्टी पडत आहे का किंवा अशुभ ग्रहांची दृष्टी पडत आहे का, ते आपल्या प्रश्नानुसार आपण पाहावे. म्हणजेच की आपल्याला समजेल की आपला जो जो ग्रह आहे किंवा जे काही हाऊस आहे, आपण प्रत्येक बारा हाऊस आहेत त्यानुसार आपण पाहत असतो की कोणता प्रश्न आहे त्यानुसार त्या हाऊसनुसार किंवा त्या घरानुसार पाहत असतो की जो प्रश्न आहे म्हणजेच की एज्युकेशन संबंधित आहे तर तो प्राथमिक शिक्षण असेल तर चौथे स्थान आहे, उच्च शिक्षण असेल तर नवम स्थान आहे, बौद्धिक क्षमता पाहायची असेल तर पाचवा भाव आहे. त्यानुसार आपण पाहत असतो की जसे की आपल्याला उच्च शिक्षणासंबंधित पाहायचे असेल म्हणजेच की परदेशामध्ये शिक्षण होईल का किंवा परदेशामध्ये जाण्याचे योग आहेत का, तिथे राहून शिक्षण पूर्ण होऊन त्यामध्ये तिथेच नोकरी लागण्याचे योग आहेत का, हे सर्व काही आपण पाहण्यासाठी नवम आणि व्यय म्हणजेच की बारावे स्थान या ठिकाणी पाहत असतो. तर त्यानुसार आपल्याला पाहायचे आहे की नवव्या स्थानामध्ये कोणता ग्रह आहे किंवा नसेल तर त्या त्या ठिकाणी राशी कोणती आहे आणि त्यासोबतच नवग्रह न जे नवम स्थान आहे त्यावरती कोणत्या कोणत्या शुभग्रहांची दृष्टी पडत आहे आणि अशुभ ग्रहांची दृष्टी पडत आहे हे सर्व काही आपण जाणून घ्यायचे आहे. आणि ते जे राशी आहे किंवा नवम स्थान आहे त्या नवमस्थानामध्ये जी राशी आहे त्या राशीचा स्वामी कोणता ग्रह आहे आणि तो कोणत्या स्थानामध्ये बसलेला आहे आणि त्या स्थानावरती त्या ग्रहावरती कोणत्या कोणत्या ग्रहाची दृष्टी पडत आहे हे सर्व काही जाणून घेतल्यानंतर आपल्याला समजेल की नवम स्थानाचा जो स्वामी आहे तो कशा प्रकारे आपल्याला फळ देत आहे. त्यानुसार आपण जाणून घेऊ शकतो की मित्रग्रह कोणते आणि शत्रुग्रह कोणते आणि समग्रह कोणते. तर हे चार्ट जो आहे तो आपण दोनदा तीनदा पाहिल्यानंतर आपल्याला नक्कीच समजून येईल की तो जो ग्रह आहे सूर्याचा शनी हा अत्यंत प्रबळ शत्रू आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला जे कोणते ग्रह आहेत तर त्यानुसार आपल्याला समजेल की तो ग्रह आपल्याला जो आहे तो मित्रत्वेचा मित्रत्व मित्र जास्त ग्रह त्यांचे दृष्टी टाकत आहेत किंवा त्यांच्यासोबत स्थित आहेत एखाद्या ग्रहासोबत, तर त्यानुसार आपल्याला फळ प्राप्त होत आहे. हे आपल्या आपल्या स्वतःच्या कुंडलीवरून आपण स्वतः जाणून घेऊ शकता. त्यानंतर जे आहे तर प्रबळ मित्र आणि प्रबळ शत्रू हे प्रत्येक ग्रहाचे असतात, परंतु हे जे आहे ते अत्यंत मित्र शत्रू आणि सम या ठिकाणी आपण पाहिले. तर आता अत्यंत प्रबळ मित्र आणि प्रबळ शत्रू कोणते आहेत हे जरी चार्ट आपण लक्षात ठेवला तरीही आपल्याला आपल्या कुंडलीवरून पाहता येईल. तर सूर्य जो आहे तो अत्यंत प्रबळ मित्रत्व मंगळासोबत ठेवतो आणि शत्रुत्व जे आहे ते राहू आणि शनी आणि केतू या तीन ग्रहासोबत जे आहे ते सूर्य शत्रुत्व ठेवत असतो. त्यानंतर चंद्रमा आहे तो चंद्रमा बृहस्पतीसोबत बृहस्पती देवांसोबत अत्यंत मित्रत्वाचा भाव आपल्याला दर्शवतो आणि बुध ग्रहासोबत अत्यंत शत्रुत्व ठरवत असतो. मंगळ ग्रह जो आहे तो सूर्यासोबत मित्रत्व ठरतो आणि शत्रू असा मंगळ ग्रहाचा कोणताही विशेष असा ग्रह नाही आहे. त्यानंतर बृहस्पती देव बृहस्पती देव चंद्रमासोबत अत्यंत प्रबळ मित्रत्व ठेवतात आणि शुक्रदेवांसोबत अत्यंत शत्रुत्व ठेवत असतात, कारण की शुक्र हे देव जे आहेत ते दैत्यांचे गुरु आहेत आणि बृहस्पती हे देवांचे गुरु आहेत आणि जो चंद्र आहे तो अत्यंत प्रबळ यांच्यासोबत मित्रत्व ठरवत असतात. त्यानंतर शनिग्रह आहे तो शनिग्रह सूर्यासोबत अत्यंत शत्रुत्व ठरवत असतो. त्यानंतर राहू आणि केतू यांच्या दोन ग्रहांसोबत जो आहे ते मित्रत्व या ठिकाणी दर्शवत प्रबळ मित्रत्व दर्शवत असतो. तर या ठिकाणी आपल्याला दोन्हीही चार्ट साईडला दिसत असतील आणि त्यानुसार आपण तुम्ही जाणून घेऊ शकता की आपली कुंडली कशा प्रकारे आहे आणि त्यानुसार आपल्याला कशा प्रकारे फळ मिळत आहे. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ज्योतिषावरती ज्योतिषशास्त्रानुसार कोणते कोणते उपाय केल्यानंतर आपल्याला कशा प्रकारचे फळ मिळते आणि त्यासोबतच आपली स्वतःची कुंडली कशा प्रकारे आपण जाणून घेऊ शकता हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या साहाय्याने या चॅनलच्या साहाय्याने पाहत असतो. तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे, म्हणजे येणारे नवीन जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचू शकतील आणि यासारखे नवनवीन आपण ज्ञान घेऊ शकू. धन्यवाद.